जय महाराष्ट्र. मी एस के चांद आपले टी व्ही नाईन माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. भारत मुक्ती मोर्चाद्वारे पुसद येथे विशाल जेलभरो आंदोलन, हजारो संख्येने नागरिक सहभाग. निवडणुकामधील होणाऱ्या ईव्हीएम मशीनचा वापरमुळे लोकशाही धोक्यात आली असून ईव्हीएम मशीनचा वापर बंद करण्यात यावा, ओबीसी जनजागरणा करण्यात यावी, वक्फ बोर्ड संशोधन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार ब्राह्मण महंत यांच्या कब्जातून मुक्त करावे, अशा विविध मागणीसाठी आज पुसद येथे भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले. भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष किशोर नगारे तर प्रमुख मार्गदर्शक भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष इंजिनियर विधान केवटे, बुद्धी इंटरनॅशनल नेटवर्कचे बंडूजी कंगावणे हे होते. यावेळी अनेक सामाजिक संघटनाचे पदाधिकारी यांनी सहभाग घेऊन आपले जाहीर समर्थन दिले. हजारोच्या संख्येने महिला, पुरुष या आंदोलनाला उपस्थित होते.